नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, फ्युचर डॉक्टर्स म्हणजे आजचा विषय जो आहे तो मानसिक तयारी नीट परीक्षेची. हा विद्यार्थ्यासाठी सेशन सर्वात महत्त्वाचा आहे. Countdown to victory. मी काही चुका जर नाही केल्या तर माझे सिलेक्शन होऊ शकते. या विषयावरती आज आपण महत्त्वाचे काही टॉपिक विचार करण्यासाठी आपल्यासमोर आले. आपल्या सर्वांना आणि सर्व फ्युचर डॉक्टर्स आणि पॅरेंट्सना शेड्यूलच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर शारीरिक, मानसिक आणि टाइम टेबलच्या आणि टाइम मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये आज आपण सुरुवात करत आहे. वास्तविक भीती वाटते सिलेक्शन होईल की नाही. पहिला प्रश्न, भीती वाटते सिलेक्शन होईल की नाही. असं वाटतंय कितीही वाचलं तरी सारखं सारखं विसरतंय, सिलेबस कव्हर होत नाही, रिव्हिजनला वेळ लागतो आहे, काय करावे? असे प्रश्नांचं काहूर आपल्यासमोर माजले असतं आणि त्यावेळेस आपल्यासमोर विषय येतो, म्हणजे भीतीचं सावट आपल्यासमोर आलेलं आहे की जसं जसं परीक्षा जवळ येईल तसं तसं मी फेस करू शकेल का. सर्वात महत्वाचे वाक्य लक्षात ठेवा, डर के आगे जीत है. भीतीच्या पुढे शंभर टक्के विजय आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आपल्याच विचाराच्या किंवा आपल्याच लेवलच्या असणाऱ्या एक, दोन, तीन किंवा चार मित्रांना एकत्र येऊन ह्या सर्व मित्रांनी वेगवेगळे टॉपिक घेऊन डिस्कशनसाठी वेळ द्या. त्याला आपण ग्रुप डिस्कशन असं म्हणू. रिव्हिजन फास्ट होईल. या सर्व गोष्टीवरती एक उपाय आहे. रिव्हिजन फास्ट होण्यासाठी चार विद्यार्थ्यांनी एक एक चॅप्टर घेऊन सर्वांनी डिस्कशन एक तासामध्ये उरका, म्हणजे चारही चॅप्टर्स परफेक्ट होऊन जाईल. एकमेकाला ज्ञान द्या. ज्ञान दिल्यानं वाढणार आहे, कमी होणार नाही. एकमेव जगातली अशी घटना गोष्ट आहे की दिल्याने कमी होत नाही, वाढते. आपल्या शिक्षकावरती विश्वास ठेवा. जे आपल्याला शिकवणारे टीचर्स आहेत ते शंभर टक्के आपल्यासाठी आणि आपल्यातलं बेस्ट बाहेर काढण्यासाठी बनलेले आहेत आणि त्यांचा संपूर्ण वेळ दोन वर्ष दोन ते दोन वर्षामध्ये दिलेल्या प्रत्येक टॉपिकवरती कॉन्सन्ट्रेशन करा. डाऊट सोल्युशन त्यांना द्या. शिक्षकांना आपण भेटायला आलं की भीती वाटली पाहिजे, आपले एवढे डाऊट्स असले पाहिजे. कमी डाऊट्स असतील तर आपल्याकडे अभ्यासच झाला नाही, काहीच झाला नाही असा एक अर्थ होऊ शकतो, किंवा खूप सारा पूर्ण अभ्यास झाला असा होऊ शकतो. डाऊट्स हे भरपूर आले पाहिजे. डाऊट सोल्युशन आपल्या टीचर्स कडून करून घ्या. आपल्या शिक्षकावरती विश्वास ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे राईट डायरेक्शनकडे तुम्ही तुमच्या टार्गेटकडे, टार्गेट अचिव्हमेंटकडे कॉन्सन्ट्रेट करा.
पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा की जेणेकरून मी आता जे करतोय ते शंभर टक्के मी अचिव्हमेंटकडे चाललेलो आहे आणि माझा जो मार्ग आहे तो यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवणार आहे. याच्यासाठीकडे माझी वाटचाल चालू आहे आणि या वाटचालीसाठी मी जबरदस्त इच्छाशक्ती पाठीशी घेऊन प्रामाणिक प्रयत्नाच्या आधारे मी टार्गेट कंप्लीट करेल, याच्याकडे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. दुसरी गोष्ट, हाय ड्रीम्स ठेवा. खूप मोठा विषय आहे की माझे स्वप्न फार मोठे असले पाहिजे. माझ्याकडे आत्ता मार्क साडेतीनशे येतात, मी सातशे वीसचं टार्गेट ठेवलं पाहिजे. जगातलं सर्वोच्च टार्गेट ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्नास लागा की जेणेकरून त्या प्रयत्नांच्या दिशेने आपण वाटचाल करत असताना प्रत्येक टप्प्यावरती येणाऱ्या प्रत्येक संकटाकडे आपण दुर्लक्ष न करता त्याच्यावरती फेस करून आपल्या विजयाची गुढी उभारण्याची एक मनामध्ये नवी उर्मी जागृत करा. बऱ्याच वेळा काही गोष्टी आपल्या वातावरणाच्या शेजारी, आपल्या घराच्या शेजारी किंवा आपल्या आसपास पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर तयार झालं पाहिजे. म्हणजेच काय की आपण आपल्या कडेचं जे सराउंडिंग आहे ते पॉझिटिव्ह असलं पाहिजे. एकही इथून पुढे एकोणीस दिवसामध्ये एकही निगेटिव्ह विचाराला शिवू देऊ नका. स्वतःचा माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा. पॉझिटिव्ह असणाऱ्या माणसांना भेटा आणि निगेटिव्ह असणाऱ्या व्यक्तींची भेट आयुष्यभरात घेऊ नका. बऱ्याच वेळा नाही मधून काहीही सुरुवात होत नाही आणि होय होय मी ते करेनच याच्यामधून सर्व जगाची सुरुवात झालेली आहे. जिंकण्याची आसक्ती तुमच्या मनामध्ये असली पाहिजे, जबरदस्त इच्छाशक्ती तुमच्या मनामध्ये असली पाहिजे आणि त्याला जोड ही दिशेची असली पाहिजे, त्याचबरोबर प्रामाणिक प्रयत्नाची असली पाहिजे. गतीला किंवा वेगाला दिशेची जोड असेल तर टार्गेट अगदी कमी वेळामध्ये आपण अचीव करू शकतो. रूम डेकोरेशनकडे कॉन्सन्ट्रेशन करा, पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर बनवण्याचा प्रयत्न करा. आपल्या रूमच्या आसपास किंवा रूमच्या प्रत्येक भिंतीवरती आपल्याला न येणाऱ्या प्रॉब्लेम्स किंवा टफ टॉपिक अगदी चिकटवून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जे फॉर्म्युले आणि टफ टफ जे आपल्याला येत नाहीत किंवा अवघड जाणारे जे टॉपिक आहेत ते अगदी आपल्या समोर दिवसभरातून दोन ते तीन वेळा बनवले पाहिजे. आणि हा जो रूम डेकोरेशन आहे ते पहिल्या पहिल्या दिवशीपासून तेच राहिलं पाहिजे. दर तीन दिवसाला रूम डेकोरेशन बदलत गेली पाहिजे. प्रत्येक टॉपिक जो येत नाही तो लिहून काढला पाहिजे. तो कच्च्या पद्धतीने लिहिला तरी चालेल, वेळ जातो.
आपली बॉडी लँग्वेज ही पॉझिटिव्ह असली पाहिजे, जिंकण्याची आसक्ती असली पाहिजे, डिप्रेशनला जवळपास सुद्धा येऊ दिलं ना पाहिजे. पहिली गोष्ट, स्वतःचं एक फाइंड your inspiration असं म्हणू की ज्यामध्ये तुम्हाला इन्स्पिरेशन मिळू शकेल अशा प्रकारचे जगातील असणारे महापुरुष किंवा सक्सेसफुल व्यक्ती जे आहेत त्यांच्या अनुभवाची शिदोरी, आपल्या आसपास असणारे ज्ञानदान करणारे आपले टीचर्स, शिक्षक, किंबहुना आपले सर्व पेरेंट्स आणि आपल्यापेक्षा अनुभवी असणारे सिनि सिनियर्स याच्यावरती विश्वास ठेवा. त्यांच्या अनुभवाची शिदोरी आपल्या पाठीशी घेऊन आपण मार्गक्रमण करायला पाहिजे. Spend your time you in yourself, with yourself. तुमचा वेळ हा तुमच्या स्वतःसाठी द्या. खूप स्वार्थी बना. फक्त आणि फक्त मी आणि माझ्यासाठीच ते विचार करेल, जगातल्या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देणार नाही. माझा पूर्ण वेळ फक्त आणि फक्त माझ्या स्वतःवरती देईन. त्याच्यासाठी पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या आयुष्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करा. दररोज दोन वेळा आपल्या टार्गेटचं स्मरण करा. दिवसातून रोज दोन वेळा आपल्या टार्गेटचं स्मरण करा. मी तर म्हणतो प्रत्येक क्षणाला इथून पुढे पुढे जिंकण्यासाठी वेड व्हा. ध्येयानं वेडा होला झाल्याशिवाय जगातली कोणतीही गोष्ट शक्य होत नाही. ज्यांनी ज्यांनी इतिहास घडवला ते सर्व लोक वेडेच झालेले होते आणि सुरुवातीच्या स्टेजमध्ये या सर्वांना वेडच म्हटलं गेलेलं होतं आणि अशाच वेड्यानीच इतिहास घडवलेला आहे. माझ्याकडून माझ्याकडून जर इतिहास घडणार असेल तर मला वेडं झालं पाहिजे, एका ध्येयानं पेटून उठलं पाहिजे. आपल्या यशाचा साक्षीदार म्हणजेच आपल्यासाठी हेल्प करणाऱ्या सर्व आपले पेरेंट्स, आपले सिनियर्स, आपले मित्र, आपले टीचर आणि आपल्या शेजारी पॉझिटिव्ह क्लायमेट किंवा ॲटमॉस्फिअर तयार करणाऱ्या लोकांबद्दल कृतज्ञता ठेवा. कृतज्ञता ठेवल्यामुळे आपल्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी एनकरेज होते आणि त्यामुळे एक प्रकारचं इन्स्पिरेशन येतं. मी खूप स्वतःला हायर ॲटिट्यूडमध्ये ठेवलं आणि दुसऱ्याला जर अंडर एस्टिमेट केलं तर आपल्यामध्ये एक इलेक्ट्रोलाइट्स बॉडीमध्ये तयार होतात आणि त्याच्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या बॉडीमध्ये तयार होत असते. प्रत्येक विषयाकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. एव्हरी डे चारीपैकी फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी प्रत्येक विषयाला हात लागला गेला पाहिजे.
माझ्याकडे स्कोअर साडेतीनशे ते साडेचारशे येतोय, तर मी काय करावं? तुमचा स्कोअर जास्तीत जास्त दीडशे, शंभर ते दीडशे पर्यंत स्कोअर होऊ ग्रो होऊ शकतो. प्रत्येक दिवसातील एका तासाकडे तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करा. आजपासून राहिलेल्या एकोणीस दिवसामध्ये चोवीस तासापैकी चौदा ते सोळा तास आपण आपल्या अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. जगातली सर्व गोष्टी या एकोणीस दिवसामध्ये सोडून द्या, फक्त टार्गेट your goal. तुमच्या गोलकडे टार्गेट करायला लक्ष द्या, लक्ष द्या, फुल कॉन्सन्ट्रेशन द्या. आपला शंभर टक्के वेळ हा आपल्या टार्गेटच्या दृष्टिकोनातून स्पेंड करायला शिका. तीनशे ते साडेचारशे पर्यंत मार्क्स मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना आजपासून खूप मोठा इतिहास घडता येऊ शकतो का? कदाचित हे काम कठीण जरी असलं तरी ते तुम्ही हाताशी घ्या. कदाचित अचिव्हमेंट मधला हा एक सुंदर इतिहास आपल्याकडून घडवणार असेल तर शंभर टक्के ते होऊ शकतं. मार्क्सवरती कॉन्सन्ट्रेट करण्यापेक्षा मला ज्या टॉपिकमध्ये येत नाही त्या टॉपिककडे कॉन्सन्ट्रेशन करा. वारंवार रिपीटेड एखाद्या प्रश्नांचं उत्तर मला येत नसेल त्या चॅप्टरकडे कॉन्सन्ट्रेट करा. आपल्या टीचरनं शिकवलेलं समजत नसेल तर ऑनलाईन सिस्टमनुसार अदर सोर्सेस जे असतात त्या सोर्सेसमधून तो कन्सेप्ट क्लिअर करून घेण्याचा प्रयत्न करा. ज्यांचा स्कोअर साडेचारशेच्या वरती आहे यांनी फोकस ऑन मॉक टेस्ट. तुम्ही तुमच्या मॉक टेस्ट किंवा फुल सिलेबस टेस्टवरती फोकस केलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर दोनशे, दीडशे, अडीचशे येत आहे अशा विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट जर द्यायला लागला आणि जो स्कोअर तशाच पद्धतीने येत असेल तर मात्र मॉक टेस्ट देण्याच्या ऐवजी पार्ट टेस्ट द्या. पार्ट टेस्ट त्याला आपण म्हणू किंवा छोट्या छोट्या टेस्ट द्या की जेण्या जेणेकरून तुमच्यामध्ये थोड्या थोड्या अभ्यासाचा कॉन्सन्ट्रेट होईल, एखादा टॉपिक परफेक्ट होण्याकडे मदत होईल आणि मॅक्झिमम स्कोअर होण्याचा प्रयत्न होईल. प्रत्येक विद्यार्थ्याला सातशे वीस मार्क पडण्याची आसक्ती असली पाहिजे. परीक्षा इथून पुढे एकोणीस दिवस आहे. आज देणारा पेपर हे मी आज देणार आहे आणि आज दिलेल्या दोन वाजता दिलेल्या पेपरला जरी माझ्या शंभर विद्यार्थ्यांपैकी मला साडेचारशे मार्क्स पडले आणि एका विद्यार्थ्याला सातशे वीस मार्क्स पडले तर हे जे गुणांकन आहे हे गुणांकन आज दोन वाजताच आहे. ज्यावेळेस पाच वाजता पेपर संपेल तिथून पुढे रात्री दोन किंवा एक वाजेपर्यंत झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन किंवा आन्सर की पाहून किंवा प्रत्येक प्रश्न जो मला आला नाही तो मी एन सी आर टी मध्ये स्वतः शोधेल आणि तो अभ्यास करेल. डायरेक्ट नेटवरती टाकेल किंवा डायरेक्ट आन्सर की मध्ये बघितलं तर अभ्यास परफेक्ट होत नाही असं माझं अनुभवानुसारचं म्हणणं आहे. तुम्ही एन सी आर टी मधून शोधा आणि तो प्रयत्न बरोबर आला तर तुम्ही तिकडे आपल्या जे आन्सर कीकडे लक्ष द्या. बऱ्याच वेळा साडेपाचशे स्कोर, पाचशे स्कोर येणाऱ्या विद्यार्थ्यांकडे शंभर टक्के महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये जाण्याचा जो योग आहे तो निश्चित जवळ आलाय असं समजायला काही हरकत नाही. इथून पुढे राहिलेल्या एकोणीस दिवसापैकी प्रत्येक दिवसाला जर पाहायला गेलं तर हंड्रेड पर्सेंट आपल्याला चौदा ते सोळा तास आपल्याला वेळ मिळतो. ह्या चौदा ते सोळा तासामध्ये आपण या टाइमचं मॅनेजमेंट करायला शिकलं पाहिजे. पहिली गोष्ट, आपलं target mission twenty seven twenty. आज संध्याकाळपर्यंत मी सातशे वीस मार्काची शंभर टक्के तयारी करेन. मला जरी आत्ताच्या दोन वाजून किंवा पाच वाजे वाजता पेपर देताना या पेपरमध्ये जरी मला साडेतीनशे मार्क्स पडलेले असले तरी संध्याकाळी झोपताना मात्र सातशे वीसची बेरीज करूनच झोपेल, तरच मला झोपण्यासाठी परवानगी आहे, त्याशिवाय मी झोपणार नाही. बऱ्याच वेळा सर्व उत्तरं मी बरोबर देत होतो आणि आलेल्या उत्तरांची संख्या मला जास्त वाटत होते, पण प्रत्यक्षात आन्सर की आल्यानंतर मला प्रश्नांची उत्तरं खूप सारी चुकल्यासारखी वाटते. त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की तुमचा अभ्यास हा स्टडी चांगला झालेला आहे, परंतु तुम्ही छोट्या छोट्या मिस्टेककडे लक्ष देत नाही. बऱ्याच वेळा तुम्हाला चुकवण्याचा प्रयत्न एक्झामिनरनं केलेला असतो, त्यामुळे संपूर्ण प्रश्न वाचा आणि वाचल्यानंतर चारही पर्याय आपल्याकडे आत्मसात करा. त्याच वेळेस तुम्ही एक दोन पाच सेकंद जास्त घेतले तरी चालेल, परंतु चूक आपल्याला परवडत नाही. त्यामुळे दोन किंवा पाच सेकंद दहा सेकंद जास्त गेले तरी चालतील, परंतु संपूर्ण प्रश्न वाचा आणि त्याच्यावरती ज्यावेळेस आपल्याला परफेक्ट एकावरती आपण ज्यावेळेस एकमत होईल, आपल्या मतामध्ये दृढ विश्वास होईल की हेच उत्तर आहे, त्यावेळेसच तुम्ही बबलिंग करायला जा. बऱ्याच वेळा पहिला प्रश्न वाचला की लगेच पहिलं किंवा दुसरं उत्तर बरोबर वाटतं आणि बबलिंग करतो आणि परत लक्षात येतं की दुसऱ्यापेक्षा तिसरा किंवा चौथा पुढचा पर्याय हा जास्त बरोबर आहे असं आपल्याला वाटतं आणि आपल्या पुढचे सगळेच पर्याय नाहीसे झालेले असतात. त्यामुळे परत आपल्याला डबल बबलिंग करता येणार नाही, हे लक्षात ठेवा. हे बऱ्याच वेळा अनुभवाने तुम्ही सगळे शिकलेले असालच. ह्या सिली मिस्टेक्स तुम्ही अवॉइड करायला शिकलं पाहिजे. बऱ्याच वेळा पी वाय क्यू म्हणजे post year past year question papers सोडवत असताना किंवा प्रॉब्लेम सोडवत असताना आपण फिजिक्सकडे ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकडे लक्ष देतो. माझं असं म्हणणं आहे की तुमची थिअरी जर परफेक्ट असेल तर प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतात. दिवसभर फक्त प्रॉब्लेम्स करत बसला आणि तुमचा थिअरी जर कन्सेप्ट क्लिअर नसेल तर मात्र तुम्हाला त्याच्यामध्ये स्कोअर करणं शंभर टक्के अवघड जाणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, त्यामुळं थिअरी बरोबर म्हणजे प्रॅक्- म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याचबरोबर थिअरीकडे सुद्धा लक्ष केंद्रित करा किंवा कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. Don't spend your time in social media. म्हणजे तुम्हाला हे पहिल्यांदा सगळ्यांनाच माहिती आहे, मोबाईल फोन आणि इतर सर्व गोष्टीवरती कसल्याही प्रकारचं लक्ष देऊ नका. ज्यांना मार्क्स पाचशे पेक्षा जास्त येतात त्यांनी मॉक टेस्टवरती कॉन्सन्ट्रेट करा आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर येतोय त्या विद्यार्थ्यांनी मात्र पार्ट टेस्टवरती कॉन्सन्ट्रेट करायला हरकत नाही. बऱ्याच वेळा तीन प्रकारच्या चुका आपण करत असतो की त्या तीन चुका कोणत्या, की तुम्ही जे तुमच्या मनामध्ये मिथ असतं की वारंवार जे गोष्टी आहेत ते वारंवार चुकतायत किंवा आपल्या डोक्यामध्ये जे काही गोष्टी चुकलेल्या आहेत त्या आपल्या चुका आपण समजावून घ्या, रिअलाइज करा. पहिला मिस्टेक कोणते की आपल्या स्वतःला एखादी गोष्ट तुका मारल्यानंतर सो बरोबर येते. एखादं मॉक टेस्टमध्ये प्रश्नाचं उत्तर तुका मारतो आणि बरोबर येतं. आपल्याला माहीत असतं आपल्या स्वतःच्या आतल्या शक्तीला की आपण हे अंदाजे उत्तर दिलंय, तरी सुद्धा आपण ते माझं आलंय परफेक्ट म्हणतो आणि कदाचित तो तुमचा कन्सेप्ट क्लिअर झालेला नसतो आणि फायनल परीक्षेमध्ये त्याच्यावरती प्रश्न येतो, त्यावेळेस तुमचे स्कोअर होत नाही. त्यामुळे आपल्या चुका आत्मसात करा. Don't go in your myths. तुमच्या मिथ्स किंवा तुमच्या भ्रमामध्ये तुम्ही जाऊ नका. वारंवार चुकणाऱ्या टॉपिककडे किंवा चॅप्टरकडे लक्ष केंद्रित करा आणि अशा चॅप्टरची एक वेगळी लिस्ट बनवा. Mock test versus part test. कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी पार्ट टेस्टकडे कॉन्सन्ट्रेट करा. जास्त मार्क्स आणि चांगला स्कोर मिळणाऱ्या विद्यार्थ्यांचे मॅक्झिमम आतापासून कमीत कमी दहा तरी मॉक टेस्ट द्यायला पाहिजे. राहिलेल्या एकोणीस दिवसामध्ये एक दिवसाआड किंवा रोज एक. ज्यांना पाचशे ते सहाशे मार्क्स येतात अशा विद्यार्थ्यांनी रोज एक पेपर सोडवलाच पाहिजे. अभ्यासाच्या नावाखाली फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करून थिअरीकडे दुर्लक्ष करू नका. थिअरी येत नसेल तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही, ते चुकणारच. टाइम मॅनेजमेंटमध्ये लक्षात घ्या, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत किंवा सकाळी उठेपर्यंत चोवीस तासामध्ये सहा ते आठ तास झोप आणि झोपेबरोबरच सर्व इतर गोष्टी, जेवण आणि आपला सर्व प्रातविधी हा सगळा दोन तासात, सर्व दोन दोन्ही जेवण आणि नाश्ता हे सर्व आपल्याला दोन तासात कंप्लीट करायचे आणि दरम्यान आठ तास ते दहा तास आपण सोडून दिले तर चौदा ते सोळा तासाचं तुमचं टाइम टेबल बनवा. याच्यामध्ये फिजिक्ससाठी साडेपाच तास, केमिस्ट्रीसाठी साडेचार तास आणि बॉटनी आणि झूलॉजीसाठी सहा तास, अशा सोळा तासाचं रोजचं टाइम टेबल ठेवा. कदाचित याच्यामध्ये जर समजा चांगला अभ्यास झालेला असेल तर मात्र तुम्ही थोडंसं बायोलॉजीला वेळ कमी देऊ शकता, फिजिक्सकडे थोडा वेळ वाढवू शकता किंवा केमिस्ट्रीकडे थोडासा वेळ वाढवू शकता. तुमचा यशाचा खरा मार्ग जर काय असेल, खरं शिखर काय असेल तर ते फिजिक्स आहे आणि बेस काय असेल तो बायोलॉजी.
आपल्या बिल्डिंगचा जो पाया आहे तो बायोलॉजीनं बनवा. तो स्कोर तीनशे ते तीनशे पंचवीसच्या वर नाही गेला तर आपल्याला जास्त स्कोर करता येणार नाही. बायोलॉजी मला खूप येत आहे आणि मला त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही, मला सहज जमून जाईल, अशा प्रकारच्या भ्रमात जाऊ नका. तुमचा बेस बायोलॉजीने स्ट्रॉंग बनवा, सव्वा तीनशेच्या वरती स्कोर व्हायला पाहिजे. केमिस्ट्री आणि फिजिक्स, केमिस्ट्रीने संपूर्ण बिल्डिंग बांधा आणि शिखर फिजिक्सने बनवलं पाहिजे. पाया बायोलॉजीचा, संपूर्ण बिल्डिंग केमिस्ट्रीची आणि शिखर आपल्याला फिजिक्सचं बनवायचं. म्हणजे शिखराचं टोक आहे ते फिजिक्सचं बनलं पाहिजे. भरपूर वेळा आपण फिजिक्समध्ये दिलं आणि स्कोर तिकडं थोडाच वाढला आणि बायोलॉजीमधला खूप काही कमी झाला तर आपली बिल्डिंग पूर्ण होणार नाही. हे सर्वात लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं concentration on N C R T. तुमच्या एन सी आर टी कडे लक्ष द्या, त्याच्यामध्ये नोट्स काढा. आपण जेवढं उंची आहे तेवढ्या उंचीचे सर्व पेपर्स लिहून आपले वर्षभरात झाले पाहिजे. म्हणजे जे झेरॉक्स पेपर आहे त्याच्यावरती सारखं लिहित राहा. लिहिल्यानं अभ्यास तीन वेळा होतो. कच्चं लिहा, साध्या भाषेत लिहा, अक्षर कसंही येऊ द्या. लिहिल्यानं वेळ जातो असं वाटत असेल तर वाचत असताना थोडं थोडं लिहित गेला तर ते कच्च्या गोष्टी अगदी परत ते बघायला गेलं तर खूपच बेकार अक्षर आलंय किंवा काहीतरीच आहे असं वाटलं पाहिजे. परंतु लिहा, लिहिल्यामुळे अभ्यास फायनल होईल शंभर टक्के. आपल्या स्वप्नांच्या प्रती इमानदार राहा, आपल्या स्वप्नांच्या प्रती इमानदार राहा. कोसो दूर ठेवा या दुनियादारीला, कोसो दूर ठेवा या दुनियादारीला. बाकी सर्वांबरोबर गद्दार राहिला तरी चालेल या दिवसात, आपल्या टार्गेटवर मात्र आपल्या टार्गेटला मात्र प्रामाणिक राहा. बऱ्याच वेळा सर्व काही गोष्टी सांगत असताना यशाचे ब्रह्मास्त्र कोणते असेल तर फिजिक्स आहे. आपल्या पाया, जीवनाचा जो पाया आहे किंवा परीक्षेच्या यशाचा जो पाया आहे तो बायोलॉजी आहे आणि यशाचं शिखर हे केमिस्ट्री आहे आणि जीवनाचा ब्रह्मास्त्र किंवा यशाचे ब्रह्मास्त्र काय असेल तर ते फिजिक्स आहे. आणि हे ब्रह्मास्त्र कडे दुर्लक्ष करू नका. मला बायोलॉजीमध्ये खूप सारे मार्क्स येतात, फिजिक्समध्ये सुद्धा खूप मार्क येतात, परंतु फिजिक्स मला जमतच नाही. केमिस्ट्रीमध्ये सुद्धा खूप चांगले मार्क येतात, पण फिजिक्स मला जमत नाही. तेच तुमच्या यशाचं गमक आहे. तुम्हाला सहाशे पन्नासच्या वरती स्कोर करायचा असेल तर फिजिक्सला टाळून चालणार नाही. आंब्याच्या झाडाला आंबेच येतात, बोर येत नाहीत. बोरे येत नाहीत, आंब्याच्या झाडाला आंबेच येतात. आपल्या प्रामाणिक प्रयत्न, आणि कॉन्सन्ट्रेशनपूर्वक आणि जबरदस्त इच्छाशक्ती आणि प्रामाणिक प्रयत्न जर करत गेला तर तुमच्यासुद्धा यशासाठीचे लावलेलं हे झाड आहे, त्याला सुंदर आणि गोड यशाचीच फळं येतील याच्यावरती विश्वास ठेवा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना राहिलेल्या एकोणीस दिवसामधल्या राहिलेल्या वेळेचं चौदा ते सोळा तासाचं काउंटडाऊन करा. लक्ष ठेवा, एक एक सेकंद आपल्या परीक्षेपासच्या जवळ चालले आहात, निश्चित याच्याकडे लक्ष द्या आणि आपल्या जीवनाचं जे काही वेळेचं आहे ते नियोजन करा. अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन करा. मॅक्झिमम सातशे वीसला टार्गेट करा. फार मोठी स्वप्न घेऊन या. या स्वप्नांच्या आधारावरतीच आपण आपलं मार्गक्रमण असणार आहे. खचून जाऊ नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. कदाचित चुकलं तर पुन्हा पडायचं, पुन्हा पडण्याची जी उमेद ठेवा. हळूहळू काही जणांनी खुरडत खुरडत, काही जणांनी रांगत रांगत, काही जणांनी चालत चालत, काही जणांनी धावत पळत, काही जणांनी विमानाच्या स्पीडनं थोडं तरी थोडं तरी पुढं जाऊया, असंच मार्टिन लुथरनं म्हटलंय. तर एक एक मार्ग काटत जावा, आपण आपल्या टार्गेटपर्यंत निश्चित यश कमवाल असाच आशावाद देऊन आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊ. आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.